सततधार पाऊस सुरू असल्यामुळे शेळ्या पाणी कमी पितात, चारा कमी खातात. तर अशा वेळेस शेळ्यांना आपण गूळ देणार आहे. तर गूळ दिल्यानंतर आपल्याला कोणकोणता फायदा मिळतो ह्याच्याविषयी माहिती बघू. तर गुळामध्ये नैसर्गिक गोडवा आणि सुगंध असल्यामुळं शेळ्या पाणी भरपूर पितात. पाण्यामध्ये गूळ मिक्स केल्यानंतर त्याच्यानंतर चाऱ्यावरती गुळाची जर स्प्रे केला तर चारा व्यवस्थित खातात. गूळ दिल्यानंतर पचन क्षमता व्यवस्थित होते, वजन वाढण्यासाठी मदत होते, त्याच्यानंतर दूध उत्पादन वाढतं. गुळामध्ये भरपूर असे पोषण तत्वे आहेत, जसं की लोह आहे, पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, जीवनसत्वे अ ब आहे. त्याच्यानंतर गूळ दिल्यानंतर रोगप्रतिकार शक्तीही वाढते. आपण गूळ हा जास्त प्रमाणात दिल्यानंतर काही अपायकारकही गोष्टी दिसून येतात, जसं की आतड्यामध्ये जे काम करणारे जे सूक्ष्मजीवाणू आहेत तर त्यांच्यावरती नकारात्मक परिणाम होतो, ते नायनाट होण्याचाही प्रॉब्लेम दिसून येतोय. आपण गुळासोबत मीठही त्या शेळ्यांना देणार आहे. मीठ दिल्यानंतर काय होतं की शेळ्या पाणी भरपूर पितात आणि शेळ्यांना भूकही चांगली लागते. त्याच्यामुळे काय होतं की जसं की 50 ते 75% पाणी जास्त पिण्यासाठी आपल्याला फरक दिसून येतो. आपण एका शेळ्यांना सर्वसाधारण 10 ग्रॅम गूळ देणार आहे आणि मीठ हे एका शेळीला 1 ग्रॅम आपण मिक्स करून देणार आहे. तर गूळ आणि पाण्यामध्ये द्रावण केलेलं आहे, तर शेळ्यांना आपण ते अशा प्रकारे देतो. शेळ्या खूप चांगल्या आवडीनं पितात. त्याच्यामध्ये गोडवा असल्यामुळं आणि ते पाणी पिल्यामुळं शरीराची जी पुढील क्रिया आहे ती सगळी व्यवस्थित होते. पाणी हे इंधन म्हणून काम करतं. तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.